पत्रकार संघ असताना एक नवीन संकल्पना काही जणांनी काढली की जिल्हा पत्रकार संघामध्ये फक्त जो पत्रकार आहे, म्हणजे जो लिहितो, त्याला त्या ठिकाणी सभासदत्व मिळत होतं. जिल्हा प्रेस क्लब आम्ही अशा एका माध्यमातून स्थापन केला, जो पेपरचा गठ्ठा बांधणारा जर कामगार असेल का, तो पण या जिल्हा पत्रकार संघाचा म्हणजे प्रेस क्लबचा सदस्य होऊ शकतो. एखादा वितरक असेल का, तो पण जिल्हा प्रेस क्लबचा सदस्य होऊ शकतो. या चांगल्या भावनेतनं हा सिंधुदुर्ग जिल्हा प्रेस क्लब स्थापन झाला. सुरुवातीचा अध्यक्ष मी 3 वर्ष अनेक उपक्रम राबवले. त्यात बॅरिस्टर नाथ पै व्यासपीठावर लोककला महोत्सव जो राबवला तो न भूतो न भविष्यती झाला. म्हणजे बॅरिस्टर नाथ पै जागा नाही अशा या ठिकाणी आणि आम्ही कार्यक्रम राबवले. बाबासाहेब कुपेकरांना पण या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला घेऊन आलो. सगळ्या सर्वपक्षीय मंडळींना, नेते मंडळींना या ठिकाणी आम्ही एकत्र केलं. असा सिंधुदुर्ग जिल्हा प्रेस क्लबचा कार्यक्रम चालत असताना हेमंत खानोलकर असतील, माझे मित्र दुसरे सन्माननीय उत्तमजी वाडकर असतील, यांनी या जिल्हा प्रेस क्लबची धुरा सांभाळली. पत्रकारिता करत असताना मला अनेक गोष्टी पाटणकर साहेब खटकतात, अनेक गोष्टी खटकतात. काही ठिकाणी पत्रकार एखाद्या खऱ्या खुऱ्या म्हणजे समाजसेवकावर अन्याय करतो असं कधीतरी मला वाटतं. कारण आता ज्यावेळी आम्ही पत्रकारिता करतो साहेब, त्यावेळी पत्रकारिता करत असताना ती निळ्या आकाशाच्या छायेखाली जे जे चांगलं वाईट येतं ते टिपायचं आणि लोकांसमोर मांडायचं, ही एक आमची भावना होती, हे आमचं तत्व होतं. ते तत्व कुठेतरी लोप पावत चाललंय. आता काय झालंय, सगळे संपादक खाली उतरले, यात मी माझ्या पत्रकार मित्रांना दोष देणार नाही. आणि एक पेड न्यूजचा प्रकार आलाय, जो पेड न्यूज देईल त्याच्यात आम्ही बातम्या लावणार. हे खरं तर मी या ठिकाणाहून बोलू नये, मी एक पत्रकार आहे, पण जे सत्य आहे ते मला पहिल्यापासून मांडायची सवय आहे. आणि त्या पेड न्यूजमुळे काय झालं, तर एखादा खराखुरा सामाजिक कार्यकर्ता आहे, खरोखर काम करतो, जनतेसाठी अहोरात्र झटतोय, तो कुठेतरी या गोष्टीतनं मग मागे पडतो, त्याला आपण न्याय देऊ शकत नाही. ही प्रत्येकाच्या मनात 100% खंत असणार. मी माझा संपादक सांगतोय म्हणून त्या ठिकाणी काम करतोय, मला वरिष्ठांच्या आदेश एवढे तू पॅकेज पूर्ण करायलाच पाहिजे, माझा नाईलाज आहे, या ठिकाणी काम करतो ते मला करायलाच पाहिजे. पण या ठिकाणी काय होतं, तर बाळशास्त्री जांभेकरांना जी अभिप्रेत पत्रकारिता होती, जे त्यांना हवं होतं आणि ज्यासाठी त्यांनी ही पत्रकारिता निर्माण केलं, पत्रकारिता रोप लावले आपण वृत्तपत्राचं दर्पण नावाचं, त्यांना या सर्व गोष्टीतनं काय वाटेल हा माझ्यासारख्या सामान्य पत्रकारांना पडलेला एक प्रश्न. आपण कोणाला न्याय देत असताना गेली अनेक वर्ष साहेब तुम्हाला सांगतो, मी अनेक वर्ष लढा देतो. मला माझे मित्र आहे डॉक्टर साहेब असतील, अनेक मित्र आहेत, ते मला सांगतात, सीताराम तू कशाला या फंदात पडतो, ती लोक डेंजर आहेत. अवैध दारू विरुद्ध गोव्यातली दारू आहे साहेब, आपल्याला माहिती आहे. गोव्यात दारू दोन प्रकारची मिळते, एक विषारी दारू, बनावट दारू आणि गोवा ओरिजिनल दारू. साहेब, त्या दारूचा वारेमाप वापर या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात, जिल्हा महाराष्ट्र राज्यात होतो आणि ती मुलं वर्षभरात युवा पिढी पोचून जाते, वर्षभरात होते. त्याविरुद्ध माझा लढा असतो. गांजा, चरस, आता कॉलेजची मुलं साहेब टपरीवर गांजा मिळालेला साहेब, पाटणकर साहेब आपल्याला माहिती असेल. पण या विरुद्ध आम्ही लढा देतो. त्या हा लढा देत असताना SP असतील, पोलीस निरीक्षक असतील, त्यांनाही कुठे वाटेल सीताराम पण मी माझं कर्तव्य समजून ते करतो. मी सुरुवात करायला पाहिजे, कोणीतरी सुरुवात करायला पाहिजे. आता या ठिकाणी आपण म्हणतो आपली गाव आहे साहेब, चौकूसारखं गाव हे म्हणजे तुम्हाला कधी स्वर्ग येतो, संध्याकाळच्या वेळेला गेला ना तर तुम्हाला स्वर्गात गेल्याचा त्या ठिकाणी अनुभव होणार. अशी आपल्या ठिकाणी गाव असताना का विकास होत नाही पर्यटनच्या खाली? एवढे समुद्र किनारे स्वच्छ असताना आपल्याकडे का विकास होऊ शकत नाही? कोणाची मानसिकता नाही. फक्त समुद्र किनारे स्वच्छ असताना आपल्याकडे का विकास होऊ शकत नाही? कोणाची मानसिकता नाही. फक्त सिंधुदुर्गाचं दळण उत्पन्न वाढवलं, सिंधुदुर्गाला इकडे नेऊन ठेवलं, तिकडे नेऊन ठेवलं, ही भाषणच करायची का? मला सांगा, आज अनेक गाव रोज पडत चालले. तुम्ही आता वेंगुर्ल्याचं उदाहरण दिलं, मालवणचं उदाहरण दिलं. आज ठिकाणी काही ठिकाणी बोटिंग व्यवसाय चालतो, त्या ठिकाणी चांगले हॉटेल आहेत, लोक जातात. परंतु हे कायमस्वरूपी टिकायचं असेल तर या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात राहून, निसर्गाचा समतोल राखून पर्यटनाला चालना देणारे या ठिकाणी उद्योग यायलाच पाहिजे, पर्यटन विकास व्हायलाच पाहिजे, तरच या ठिकाणी पर्यटक येतील. पर्यटक आले तर त्यांच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्यांना टॉयलेट पाहिजे, राहण्याची चांगली व्यवस्था पाहिजे. हे सर्व त्या पायाभूत सुविधा ज्यावेळी निर्माण होतील त्यावेळी 100% या ठिकाणी पर्यटक येतील. पण ही मानसिकता कोणाची पाहिजे? गेली किती वर्ष ताज होते पाटणकर साहेब, तुम्ही मला सांगा, किती वर्ष आम्ही ताजचा लढा, वेळागरवासियांचा लढा आम्ही अनुभवलाय, छापलाय, लिहिलाय, त्याविरुद्ध प्रबोधन केलं, परंतु हे होऊ शकलं का? प्रत्येक वेळी आपल्या राजकीय नेत्यांना इलेक्शन आलं की सर्व प्रकल्प आठवतात, सर्व उद्योगधंदे आठवतात, जिल्ह्यातल्या सगळ्या एकाच कोणाचं नाव घेणार नाही. परंतु ही कुठेतरी मानसिकता बदलायला पाहिजे, इच्छाशक्ती आहे कुठेतरी प्रबळ व्हायला पाहिजे. सिंधुदुर्गाचा विकास आणि सिंधुदुर्गातली जी बेरोजगारी वाढली, मुलं वाममार्गाकडे स्वइच्छेने साहेब जात नाहीत, मुलांच्या गरजा वाढल्या, त्या गरजा पूर्ण होत नाही म्हणून मुलं वाममार्गाकडे जातात. मग शेवटी पर्याय नसतो. त्याने अँड्रॉइड मोबाईल घेतला, त्याने आयफोन घेतला, मला पण आयफोन घ्यायला पाहिजे, ही इच्छा निर्माण होते. मग या इच्छेखातीर सरळ मार्गाने पैसा मिळत नाही. मग एक ट्रिप मारली की 2000 रुपये मिळतात, असे महिन्याला 10 ट्रिप मारले 40,000 रुपये मिळेल, असा हिशोब करून कोण जात असेल तर त्याला शेवटी त्याची मानसिकता तयार कोण करतोय? ही मानसिकता तयार करतो आम्हीच, आमचे राजकीय नेते मंडळी असतील, पुढारी असतील तेच. कारण ते हातचे आपल्या हातचे बाहुले राहायला पाहिजे, कठपुतळी राहायला पाहिजे. हे सर्व कुठेतरी बदलण्याची ताकद कोणामध्ये आहे तर ह्या सगळ्या माझ्या युवा पत्रकारांमध्ये. त्यांनी समाज प्रबोधन करायला पाहिजे. बाळशास्त्री जांभेकरांच्या फक्त दर्पणचा दिवस साजरा करून काही होणार नाही. त्यांना अभिप्रेत असणारी पत्रकारिता ज्यावेळी निर्माण होईल, त्यांना अभिप्रेत असणारी पत्रकारिता आम्ही ज्यावेळी करू, त्या अर्थाने खरोखर तो दिन साजरा केल्याचं समाधान आम्हाला मिळेल असं मला वाटतं. आणि हे सर्व पत्रकार नवीन सगळ्या पत्रकारांनी करायला पाहिजे. आता सोशल मीडियाचा जमाना आलाय साहेब. आता वृत्तपत्र वाचनाची लोकांची सवय कमी झाली आहे. आता 50च्या अबोव जे वर आहेत तेच वृत्तपत्र हातात घेतात. आता पाटणकर साहेब, तुम्ही पण सगळं सोशल मीडियावर बघत असता, 100% मला विश्वास आहे. त्यामुळे हा सुद्धा मला सोशल मीडियाची टीम सुद्धा साहेब पॉवरफुल झालेली आहे. आपल्या जिल्ह्यात सगळ्यात सगळ्यात जास्त सावंतवाडी तालुक्यात आपल्या सोशल मीडिया जास्त मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येकाने चांगल्या प्रकारे कव्हरेज देऊन प्रत्येक या युवा पत्रकारांना माझं सांगणं आहे, जे तुम्हाला समाजात चुकीचं दिसतं ते निर्भीडपणे मांडण्याचा प्रयत्न करा. परिणामाची चिंता कधी करायची नाही साहेब. माझ्या आयुष्यात मला 3 वेळा हल्ले झाले, परिणामाची चिंता मी कधीही केली नाही.
100% तुम्ही यशस्वी होणार. तुम्ही समाज प्रबोधन करत राहा. जे जे चांगलं आहे, जे जे वाईट आहे, त्यावर परखडपणे लिहा. चांगलं आहे ते मांडा, फक्त वाईटही लिहू नका. चांगलं आहे ते पण मांडण्याचा प्रयत्न करा. वाईट जे आहे ते छातीठोकपणे, निर्भीडपणे मांडा. तुम्हाला कशाची भीती नाही. आता इथे काय हिटलरशाही नाही, इथे काय बिहार नाही, तुम्हाला कोणी येऊन मारणार. ते दिवस गेले, राहिल्या फक्त आठवणी. जे जे तुम्हाला चुकीचं वाटतं ते ते 100% मांडा. कोण चुकीचं करत असेल, तो कोणत्या हुद्द्यावर आहे, कोणत्या पदावर आहे, तो काय करतो याची कुठेही काळजी करू नका. जे सत्य आहे ते मांडण्याचा प्रयत्न करा. हा जर प्रयत्न सगळ्यांकडनं सामूहिकरित्या झाला तर 100% आपण जो पत्रकार दिन साजरा करतो त्याचं कुठेतरी फलित निघालं असं मी खरं म्हणेन. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.